फुलेनगर परिसरामध्ये तीनशे पोलिसांनी कोंबिंग ऑपरेशन राबवलं. यामध्ये ऐंशी गुन्हेगारांची घरझडती घेण्यात आली आहे. आठ मे रोजी सायंकाळच्या सुमारास ही मोहीम राबवण्यात आली. यामध्ये अचानक तीनशे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीतील फुलेनगर भागात ही मोहीम राबवली आहे. या मोहिमेत रेकॉर्डवरील ऐंशी गुन्हेगार चेक करून बेचाळीस गुन्हेगारांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण यांनी दिली.
आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे आणि या यादी आहे राबविण्यात येईल.
सर, यामध्ये अ, काही तडीपार वगैरे अशा पद्धतीचे आढळून आलेले आहेत. शहरात वावर वाढल्याची मागे चर्चा होती.
याच याच उद्देशानं आणि तडीपार जे गेलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये, त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यामुळे तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.
नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बढे, पंचवटी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण, सरकारवाडा समाधान चव्हाण, निखिल बोडे, गौतम सुरवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भोये, गुन्हे शाखा युनिट एक कडील हेमंत तोडकर, गुन्हे शाखा युनिट दोन. तसेच या कारवाईमध्ये पंचवटी, भद्रकाली, सरकारवाडा उपनगर, इंदिरानगर, म्हसरूळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर, अंबड, देवळाली कॅम्प, नाशिक रोड गुन्हे शाखा युनिट एक तसेच दोन कडील एकूण सहा पोलीस निरीक्षक, चौदा सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तसेच तीनशे अंमलदारांनी सहभाग घेतला. Star twenty four fast news Deepak Ambhore, Nashik.